एपिसोडची सुरुवात हॉलमध्ये होते. विद्या झोपाळ्यावर बसून तिच्या माहेरून आणलेले लोणची आणि पापड लावत असते. काव्या तिथेच उभी असते. संदीप आणि यश सोफ्यावर बोलत बसत असतात. यश संदीपला बोलतो, दादा, मी कंपनी जॉईन करणार नाहीये. संदीप विचारतो, का? यश बोलतो, कारण दादा, मला मला काही. संदीप त्याला थांबवत बोलतो, काही म्हणजे? स्पष्ट बोल ना. यश नजर चुकवत बोलतो, मला हा बिझनेस, मला या सगळ्यात इंटरेस्ट नाहीये दादा. तेवढ्यात अमृता हॉलमध्ये येते. संदीप बोलतो, इंटरेस्ट नाहीये? मग कशात इंटरेस्ट आहे तुला? यश, तू मोठा झालायस, रिस्पॉन्सिबिलिटी. यश बोलतो, मला माहिती आहे, पण मला नाही करायचा हा बिझनेस. संदीप हताश होऊन बोलतो, तू असं का करतोयस यश? मला. यश त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याला शांत करतो. दुसरीकडे अमृता झोपाळ्यापाशी येते, जिथे विद्या लोणची मांडत असते. अमृता तिला खवचटपणे विचारते, विद्याताई, तुम्ही इतक्या लवकर परत आलात की माहेरचा कंटाळा आलाय तुम्हाला? विद्या शांतपणे तिच्या कामात लक्ष देते. अमृता पुढे बोलते, बरं मला सांगा, माहेरून येताना माहेरच्यांनी दिलंय की नाही, की नुसत्या हात हलवत आलायत? विद्या तिला एक चटणीची बाटली दाखवते. ठेचा आहे, चाखून बघतेस? अमृता नाक मुरडते, चाहू दे, तुला झेपणार नाही. अरे बापरे, पापड, लोणची आणि ठेचा, तुम्हीच म्हणालात ना मला झेपणार नाही. मग एक काम करा, हे सगळं मला द्या, मी बाहेरून कोणाला तरी बोलावते आणि हे सगळं देऊन टाकते. विद्याला धक्का बसतो. अमृता तिचं बोलणं सुरूच ठेवते. काय विद्या वहिनी, ॲक्च्युली ना तुमच्या माहेरच्यांना तुमच्या नवऱ्याची किंमत अगदी बरोबर कळलीय, म्हणूनच तर घरात होतं नव्हतं ते सगळं पाठवून दिलंय तुमच्याबरोबर. हे ऐकून यशचा पारा चढतो. तो जोरात ओरडतो, अमृता, तोंड सांभाळून बोल. अमृता त्याच्या अंगावर जाते. काय चुकीचं बोलले मी? जे सत्य आहे तेच बोलले. ज्यांच्यात हिंमत असती तर कधीच स्वतःच्या पायावर उभं राहिले असते ते. तुला काय वाटलं, तू बिझनेस सांभाळ म्हणून तो हो म्हणेल? अरे त्याला माहितीये त्याला काही जमणार नाहीये. यश संतापाने ओरडतो, अमृता, जस्ट शट अप. आणि तो रागाने निघून जातो. अमृताच्या चेहऱ्यावर मात्र एक कुटील हास्य असतं. सीन बदलतो. रात्रीची वेळ आहे. यश हॉलमध्ये चिंतेत कैऱ्या मारत असतो. तेवढ्यात आजी तिथे येते. यश, काय झालं? तू अजून झोपला नाहीस का? यश बोलतो, नाही, झोप नाही येते. आजी बसते. काय झालं ते सांग तरी. यश सांगतो, मा, मी दादाला आपला बिझनेस जॉईन करायला सांगितलं, पण त्यांनी नाही म्हटलं. तेवढ्यात पौर्णिमा काकू आणि अंजली तिथे येतात. काकू बोलते, अरे वा, सासू सुनांच्या गुजगोष्टी चालू आहेत वाटतं. आजी तिच्याकडे दुर्लक्ष करून यशला विचारते, नाही म्हटला का? काकू मध्येच बोलते, का म्हणजे? त्याच्याने होणार नाही म्हणून नाही म्हटलं असेल. त्याला जास्त अक्कल आहे तुमच्यापेक्षा, बरोबर ना यश? अंजली बोलते, आई तू गप्प बस ना.
काकू बोलते, गप्प का बसू? जे खरं आहे ते बोलतीये मी. अमृताने जे केलं ते बरोबर केलं. ओझच आहेत ते दोघं. आजीला हे ऐकून प्रचंड राग येतो. ती उभून उभी राहते. पौर्णिमा, तोंड सांभाळून बोल. संदीप या घराचा मोठा मुलगा आहे. काकू बोलते, मोठा मुलगा? मग दाखवावा ना मोठेपणा. काहीही न करता बसलेला असतो. यश बोलतो, काकू प्लीज, दादाबद्दल काहीही बोलू नका. आजी तिला दटावते, बस, खूप झालं. यश, तू जा झोपायला. सगळे तिथून निघून जातात. पुढचा सीन यशच्या रूममधला आहे. रात्रीची वेळ आहे. काव्या चिक्कूचे कपडे घडी करत बसलेली असते. यश खोलीत येतो. काव्या विचारते, काय झालं? यश सांगतो, काही नाही, दादाने बिझनेस जॉईन करायला डिनाय केलं. काव्या बोलते, मला माहीत होतं. अहो अमृता एवढं बोलल्यानंतर ते हर्ट झाले आहेत. तुम्ही त्यांना समजावून सांगा, तुमचं ऐकतील ते. यश विचारतो, तुला वाटतं? काव्या होकार देते. यशला तिचं बोलणं पटतं. तो तिच्या जवळ येतो आणि तिचे खांदे धरतो. कावेरी, तू खरंच तू खरंच खूप चांगली आहेस. Thank you. Kavya हसते, त्यात thank you काय? तुम्ही जा बोला. यशला तिचा आधार बघून खूप आनंद होतो. तो तिचा हात धरतो, तिला प्रेमाने जवळ ओढतो आणि तिला गोल फिरवत दोघंही हसत हसत बेडवर पडतात आणि एकमेकांना मिठी मारतात. बरोबर त्याच क्षणी अमृता त्यांच्या रूमच्या दारातून हे सगळं बघते. त्या दोघांचा आनंद बघून तिचा चेहरा रागाने आणि मत्सराने लाल होतो. ती तिथून निघून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळ होते. घराबाहेर यश, दोन्ही काकू, अमृता, अंजली आणि लहान मुलं शॉपिंगला जायला तयार असतात. पौर्णिमा काकू बोलते, चला चला लवकर. यश दारात उभ्या असलेल्या काव्या आणि विद्याला खुणावतो आणि हसून अंगठा दाखवतो. त्या दोघीही हसतात. सगळेजण निघून जातात. काव्या विद्याला बोलते, चला विद्याताई, आपण आपल्या कामाला लागूया. पुढच्याच क्षणी हॉलमध्ये साड्यांच्या एक्झिबिशनची तयारी सुरू होते. काव्या आणि विद्या साड्या मांडतात. थोड्याच वेळात अनेक बाया साड्या बघायला येतात. एक्झिबिशनची धूम सुरू होते. सीन कट होतो. एका गाडीत संदीप ड्रायव्हिंग सीटवर आहे, अंजली पुढे बसलेली आहे आणि मागे पौर्णिमा काकू आणि अमृता बसलेले आहेत. अमृता अचानक पोट धरते. आई, मला मला मळमळ होतंय, आई ग. काकू विचारते, काय ग, असं अचानक कसं पोटात दुखायला लागलं? अमृता नाटक करत बोलते, माहिती नाही आई ग, मला नाही वाटत मी दोन तीन तास फिल्म बघायला बसू शकेन. काकू बोलते, अरे देवा, बरं ठीक आहे, चल जाऊया आपण सगळे घरी, चल रे संदीप. अमृता लगेच बोलते, नाही, तुम्ही सगळे माझ्यामुळे कशाला कॅन्सल करता? त्यापेक्षा संदीप दादा, तुम्ही मला घरी ड्रॉप करतास का? मी घरी जाईन, मी घरी थांबते, तुम्ही सगळे जा ना फिल्मला. काकू बोलते, नको, पुन्हा कधीतरी बघू. त्यात एवढं, आणि विद्या पण नाहीये घरी, कोण घेईल तिची काळजी? अमृता लगेच बोलते, मावशी आहे ना जारी. काकू बोलते, बरं ठीक आहे, संदीप गाडी वळव, हिला घरी सोडूया आणि मग आपण जाऊया फिल्मला. संदीप गाडी वळवतो. अमृताच्या चेहऱ्यावर एक कुटील हास्य पसरतं. दुसऱ्या गाडीत यश ड्रायव्हिंग करत असतो. बाजूला दुसरी काकू आणि मागे मुलं बसलेली असतात. काकू बोलते, माझा फोन लागत नाहीये.
यश बोलतो, मी पण ट्राय करतोय. तो संदीपला फोन लावतो. दादा कुठे आहेस? फोन का नाही उचलत आहे? संदीप बोलतो, अरे यश, ते अमृताची तब्येत जरा, तिला मळमळ होत होतं म्हणून तिला घरी सोडायला आलोय. यशला धक्का बसतो. काय? घरी? यशला अमृताचा प्लॅन कळतो. तो रागाने बोलतो, दादा तू एक काम कर, काकूंना घेऊन शॉपिंगला जा, मी येतो घरी. तो फोन कट करतो. हॉलमध्ये साड्यांची विक्री जोरात सुरू असते. काव्या आणि विद्या खुश असतात. तेवढ्यात दारात आजी, अमृता आणि अंजली उभ्या राहतात. हॉलमध्ये सुरू असलेला साड्यांचा बाजार बघून त्यांना धक्का बसतो. आजीचा पारा चढतो. ती रागाने ओरडत आत येते, कावेरी. सगळ्या बाया शांत होतात. काय? मी जरा बाहेर काय गेले तर तुम्ही घरात साड्यांचं दुकान लावलात? धर्माधिकारी आता साड्या विकणार का? हे धाडस तुमचं. तुम्हाला हे उद्योग करायचे होते म्हणून थांबल्यात तुम्ही इथे. आजीचा अवतार बघून विद्या आणि काव्या प्रचंड घाबरतात. आजी पुढे ओरडते, जेव्हा जेव्हा या घरातल्या मुलींनी, सोनांनी व्यवसाय करण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा या घराचं वाटोळं झालंय. अंजली मध्येच बोलते, हो मावशी, अमृता वहिनी पण तेच सांगायचा प्रयत्न करत होत्या. आजी काव्याला एक शेवटची संधी देते. पुढचा एक आठवडा व्यवसाय आणि घर या दोन्हींची जबाबदारी तुझ्यावर आहे कावेरी. या घरच्या सगळ्या सूत्र उद्यापासून तुझ्या हातात कावेरी. आणि हे जर तुला नीट जमलं तर मी ह्या तुमच्या व्यवसायाचा नक्की विचार करेन. पण जर ह्यात जरा जरी कमी पडलीस ना तर ह्या सगळ्या साड्या तुझ्या स्वप्नांबरोबर जाळून टाकेन. मंजूर? काव्या विद्याकडे बघते, एक दीर्घ श्वास घेते आणि ठामपणे आजीच्या डोळ्यात बघून बोलते, मंजूर. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.